Start.
Chandrapur जिल्ह्यात सध्या जे घरकुल अ, लाभार्थी आहे, ज्यांना घरकुल योजनेचा लाभ झालेला आहे, त्या घरकुल लाभार्थ्यांना अजून रेती मिळत नाही आहे आणि रेतीसाठी त्यांचे घराचे काम बंद आहे. परंतु शासकीय सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून जे रेतीघाट अ, शासनाकडून अ, झालेले आहे, ज्यांना अ, मिळालेले आहे, त्या रेती घाटावर अक्षरशः दिवसा तर ट्रॅक्टरनी, पण रात्री अक्षरशः पन्नास पन्नास हायवा अ, ब्रास नदीतून रेती उत्खनन चालू आहे. आणि अ, जेव्हा मला कारण की आणि त्या ठिकाणी जेव्हा हे उत्खनन चालू आहे रेतीचं, त्या तिथल्या जे अ, नदी नदीकडे असलेले जे शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याच्या शेतीतून अक्षरशः ते अ, ब्रास अ, रेती उत्खनन चालू आहे आणि शेतकऱ्याला नाहक त्रास होत आहे. पीक पाण्यावर सुद्धा त्याचा अ, त्रास होत आहे. आणि शेतकऱ्यांनी तक्रार केली माझ्याकडे, माझ्या ऑफिसमध्ये पण काही शेतकरी आले होते आणि त्या माध्यमातून आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबाकडे आणि तहसीलदार साहेबाकडे आणि उपविभागीय अधिकारी साहेबाकडे आज आलो आणि कलेक्टर साहेबांना आम्ही सांगितलं की अशा पद्धतीने हे अ, उत्खनन होत आहे, चुकीच्या पद्धतीने होत आहे आणि आम्ही हे सहन करणार नाही आणि शेतकऱ्याला अ, या याचा त्रास होत आहे, नाहक त्रास होत आहे आणि हे बंद झालं पाहिजे, यासाठी आम्ही पत्रव्यवहार केले. आणि जर या ठिकाणी हे बंद झालं नाही अवैध उत्खनन, तर आम्ही अ, स्वराज्य शेतकरी संघटनेच्या माध्यमातून और इतर संघटना जे आता आमचे मनसेचे सुद्धा बं- बंधू आमच्या सोबत आहे, संघटनेच्या माध्यमातून, मनसेच्या माध्यमातून आम्ही तीव्र आंदोलन करू असा.
जय महाराष्ट्र. मी महेश वासलवार, मनसे वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष. आज महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेतर्फे सन्माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि निवेदनाचं निमित्तही मोठं आहे. Chandrapur तालुक्यातील पिपरी या घाटावर अवैधरित्या रात्रंदिवस रेती तस्करी होत आहे आणि हा घाट पी डब्ल्यू डी म्हणजे बांधकाम विभागाच्या अंतर्गत येणारा घाट आहे, पण तिथे कुठेतरी व्यक्तिगतरित्या सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते इन्व्हॉल्व असून ते रात्रंदिवसा अवैधरित्या रेती उत्खनन करत आहे आणि ही रेती खुल्या बाजारामध्ये कोट्यावधी रुपयामध्ये विकत आहे. असं असताना आमचे पत्रकार वास्तविकरित्या वास्तविक परिस्थिती दाखवायला गेले असता त्यांना अवैधरित्या व्यक्तिगत धमक्या जे फोन येत आहे, हे बदमाशी इकडे चालणार नाही आणि महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना खपून घेणार नाही. आणि लवकरात लवकर मी सन्माननीय साहेबांना सांगितलं आहे की हे सगळं काही प्रकरण बंद व्हायला पाहिजे, हा घाट बंद व्हायला पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेतर्फे एक तीव्र आंदोलन घेऊ आणि याची जबाबदारी सर्व प्रशासनावर राहील. मी एवढंच बोलतो. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.